Beed citizen live update.
Hazrat Shahenshah Wali दर्गा येथून ईद ए मिलादुन्नबी निमित्त आज दुपारी एक वाजता उत्साहात जुलूस मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये शहरातील प्रतिष्ठित नागरिकांसह लहान मुलांनी हिरिरीने सहभाग घेतलाय. येथील KGN ग्रुपचे अध्यक्ष जहीर कादरी यांच्या वतीने दरवर्षी ईद ए मिलादुन्नबी निमित्त जुलूस काढण्यात येते. यावर्षी ईद ए मिलादुन्नबी इस्लामिक महिना रबीउल अव्वल बारा रोजी साजरा करण्यात येतो. यावर्षी बारा रबीउल अव्वल तारीख पाच सप्टेंबर रोजी आली होती. त्यातच सहा तारखेला गणेश विसर्जन आले तरी बरेच गणेश मंडळ एक दिवस आधीच विसर्जित करतात. त्यामुळे पाच तारखेला दोन्ही मिरवणूक शक्य नसल्याने आणि प्रशासनावरील ताण पाहता जहीर कादरी यांनी हा जुलूस आज सोमवारी काढण्याचा निर्णय घेतला होता. ठरल्याप्रमाणे आज दुपारी एक वाजता हजरत शहेनशाह वली दरगाह येथून जहीर कादरी यांच्या मार्गदर्शनाखाली हा जुलूस काढण्यात आला. यामध्ये शहरातील अनेक प्रतिष्ठित नागरिक, राजकीय व्यक्ती आदी मुस्लिम बांधव आणि लहान मुलांनी हिरिरीने सहभाग घेतलाय. हा जुलूस हजरत शहेनशाह वली दर्गा येथून चांदणी चौक, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, माळीवेस, धोंडीपुरा, बलभीम चौक, कारंजा, बशीरगंज चौक, तेरवी लाईन, अजिजपुरा, कागजी वेस, कादरपाशा मस्जिद, जुना बाजार या मार्गाने जाऊन तो समारोप करण्यात आले. महाराष्ट्र KGN ग्रुपचे अध्यक्ष जहीर कादरी यांनी चोख नियोजनामुळे हा जुलूस उत्साहात आणि शांततेत पार पडला असून याबद्दल अनेकांनी जहीर कादरी यांचं अभिनंदन केलंय. या जुलूसमध्ये लहान मुलांचा उत्साह पाहण्यासारखा होता. त्यांनी मोठा आनंद साजरा केलाय. शहरात पाच तारखेपासून ईद ए मिलादुन्नबी निमित्त विविध उपक्रम राबवण्यात आले. यामध्ये रक्तदान शिबिर तसेच विविध गरजवंतांना मदत करण्यात आली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.